या एरियामध्ये असाल तर इथे प्रोटेस्ट चालू आहे, तर त्या त्या एरियाजमध्ये जाणं अवॉइड करा, कारण की प्रोटेस्ट जरी आता पण म्हणजे शांतपणे प्रोटेस्ट चालू आहे, एवढं अजून तर काही न्यूजमध्ये असं.
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे सॅटर्डे आणि आता दुपारचे पावणे दोन झालेले आहे. जेवण झालं आणि जे रुटीन असतं ते पूर्ण करून झालेलं आहे माझं. म्हणजे सकाळचा नाश्ता, जेवण, सगळं घरातलं आवरणं, परिबेलाचं हे सगळं आवरून झालेलं आहे माझं. आणि थंबनेल बघून तुमच्या लक्षातच आलं असेल का आजचा व्हिडिओ कशावर आहे. तर आता त्या गोष्टी ॲक्च्युली जर्मनीमध्ये खूप जास्त वाढत आहे आणि मला भरपूर भरपूर जणं कमेंट्स करत आहे का कोमलताई तिथली सिच्युएशन काय आहे. आता लक्झमबर्गपासून जर्मनी जवळच आहे, काय खूप जास्त लांब पण नाही आहे, कारण की भरपूर लोकं लक्झमबर्गमध्ये येतात काम करण्यासाठी जे जर्मनीला राहत असतील, तर त्या त्याच थ्रूसुद्धा आम्हाला काही गोष्टी कळतात. इवन मनोजसुद्धा तुम्हाला माहिती बिझनेस मिटिंगसाठी जातात, तर त्यांनासुद्धा कंपनीमध्ये कंपनीमधून भरपूर मेल्स येतात. आणि सगळ्या गोष्टी मी डिटेलमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल का हो काही गोष्टी इथेसुद्धा होतात, जसं आपल्या भारतामध्ये आपल्याला बघायला मिळतं प्रोटेस्ट वगैरे, तर त्या गोष्टी इथेसुद्धा घडतात. पण मग आत्ताची सध्याची सिच्युएशन काय आहे मी तुम्हाला सांगते थोड्या वेळात. आणि मस्त आज पातोड्याची भाजी बनवली होती, पण ही जी पातोड्याची भाजी होती ती अशी थापून वगैरे नव्हती पातोड्याची भाजी बनवली, नॉर्मल आपली काळ्या रशाची भाजी असते ती बनवली. आणि त्यानंतर मग पातोड्याचं म्हणजे बेसनाची पोळी बनवली होती आणि ती बनवून झाल्याच्यानंतर मग ती असे कटकट करून घेतलं. ती एकदम सोपी पद्धत आहे, तशा पद्धतीची पण बनवतात पातोड्याची भाजी, आणि दुसरी जी थापून बनवतात पातोड्याची भाजी ती वेगळी. तर आज मी ती पोळी बेसन पोळीची ती बनवली होती, तर इतकी मस्त झाली होती, सर्वांनी पोटभर जेवण केलं. आणि परिबेलाचं खेळणं चाललं आहे आणि म्हटलं सगळं हे आवरून घेते, कारण की स्वयंपाकाला कसं थोडा उशीर लागतो जर असं काही बनवायचं असेल तर ते अगोदर करून घेतलं. आणि आमचं समोरचं घराचं जे काम आहे ते पूर्ण होत आलेलं आहे. आणि ते घराचं काम बघून आम्हाला पण असंच म्हणजे आमच्या आमच्या घराचं जेव्हा काम चालू होतं ना, तर असंच आम्ही मध्ये मध्ये बघायला यायचो आणि हळूहळू असं घर तयार झालेलं आहे हे आपलं. तर त्या घराला बघितलं ना तर आपल्या घराची आठवण येते जेव्हा काम चालू होतं तेव्हा. तर चला आता मी आतमध्ये जाते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. खूप दिवसानंतर गार्डनमध्ये आले, कारण की लवकरच आता आपल्या गा आपल्याला गार्डनचं काम करायचं आहे. आज आठ फेब्रुवारी आठ फेब्रुवारी आहे ना, आज आठ फेब्रुवारी आहे आणि पुढच्या महिन्यामध्ये आपण गार्डनचं काम करायला सुरुवात करू. आणि जमलं तर मग या फेब्रुवारी एंडिंगपासून सुरुवात करू. हे ग्रास वगैरे कट करायचं आहे. आणि तुम्हाला माहिती मागच्या वर्षी आपण भाज्या वगैरे लावल्या नव्हत्या, कारण की आम्हाला भारतात जायचं होतं म्हणून.
पण यावेळेस आपल्याला भरपूर भाज्या लावायच्या आहेत आणि काही प्लॅनिंगसुद्धा केलेले आहे गार्डनमध्ये. तर बघूया, मनोज आणि मी विचार करत आहोत. मग तसं करायचं ठरलं तर तसं ते तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळणार. पण जर काही गोष्टी अशा करायच्या ठरल्या तर मग त्यासाठी तुम्हाला माहिती आहे खर्च वगैरे खूप जास्त येतो आणि मग त्या गोष्टी शोधायला मग शॉपमध्ये जा हे ते. आणि बघूया कसं होतं काय. आणि आपण हे जे पॉट्स मागच्या वर्षी आपल्याला यूज करायचे नव्हते ना, तर त्यामुळे हे मी साईडला ठेवून दिले होते. आता हे सगळे जेवढे पॉट्स आहे ते काढून घेऊ, त्याच्यामधली जेवढी पण माती आहे ती काढून घेऊ आणि याच्यामध्ये काही आपण झाडं लावणार आहोत, म्हणजे प्लांट लावणार आहोत. आणि बाकीची जी जागा आहे तर ही पूर्ण साईड आपण बाकीचे जे भाज्या भाज्या वगैरे आहे ते लावणार आहोत. बाकीचं म्हणजे इथे आपण जास्वंदीचं झाड लावलं होतं, तर आता तर त्याच्यामधलं काहीच नाहीये. मे बी आता वेदर चांगलं होईल हळूहळू, तर मे बी त्याला पानं परत फुटतील. आणखी त्याचं जे मुळं आहे ना ते तसं ग्रीन कलरचं आहे, तसं जसं गुलाबाच्या झाडाचं असतं सेम तसंच आहे मला वाटतंय. बघा इथे पण आता पानं वगैरे सगळे गळून गेलेले आहे वेदरमुळे, पण ते येतात आता किती तीन चार वर्ष झालेले आहेत. तर हे सगळं आपण आता क्लीन करून मग हळूहळू गार्डनची जी कामं आहे ती करून घेऊ. आणि आम्ही नेट खूप महिन्या अगोदर ऑर्डर केलेली आहे ॲपलच्या झाडासाठी. तर मग हळूहळू जेव्हा पानं वगैरे फुलं वगैरे येईल ना तर तेव्हाच आहे ना हे नेट वगैरे आम्ही टाकून देऊ. आत्ता तर टाकलेलं नाही आहे, म्हटलं जेव्हा फुलं वगैरे येतील पानं येतील तेव्हाच आपण टाकू. आणि मागच्या वेळेस आमच्याकडनं तीच चुकी झाली, आम्ही प्लास्टिकनी ते कवर केलं होतं पण ते काय राहिलंच नाही, पक्ष्यांनी ते ठेवलंच नाही, सगळं खाऊन घेतलं. पण यावेळेस तसं नको व्हायला, कारण की खूप मेहनत केलेली आहे त्या ॲपलच्या झाडासाठी. आणि दरवर्षी हे असंच होतं, तरी पण आम्हाला झाडं लावायला आवडतात. मला भरपूर जणांचे कमेंट्स येतात का कोमल एवढं दरवेळेस ना खराब होतं तरी पण तुम्ही एवढं का बरं खर्च करता, कारण की ते तीन चार महिनेच असतात, त्यामध्ये ना आनंद मिळतो गार्डनचे कामं करण्यासाठी, वेगवेगळे झाडं लावण्यासाठी, फळं फुलं लावण्यासाठी. आणि इथे युरोपमध्ये मोस्टली तसंच होतं, ते तीन चार जे महिने असतात ना तर त्या ज्यांच्याकडे गार्डन आहे तर ते आवर्जून भाजीपाला लावत असतात, किंवा ज्यांच्याकडे जास्त जागा नाही तर ॲटलिस्ट पॉटमध्ये तरी लावतात. मला पण खूप आवडतं, पण आता वेदर जर बारा महिने जर चांगलं असलं असतं, मी आता दुसऱ्या एखाद्या देशामध्ये राहिली असते, बारा महिने चांगलं जर वेदर असलं असतं तर मी खूप साऱ्या भाज्या लावल्या असत्या लावल्या असत्या. पण आता वेदर कंडिशन असं आहे, त्यामुळे मग जेवढा प्रय प्रयत्न करते मी ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत असते. आणि आता याच्या पुढे आता माहिती देणार आहोत काही गोष्टींबद्दल, कारण की इथे या गोष्टी कधी कधी होत असतात. तर मनोज पण सांगणार आहे, कारण की ते जस्ट आता बिझनेस मीटिंगहून आलेले आहे जर्मनीमधून, मग तिथली काय कंडिशन होती तर मग ते आम्ही आता थोडा वेळ सांगू तुम्हाला. चला, तर सध्या तुम्ही न्यूजमध्ये बघत असाल का जर्मनीमध्ये प्रोटेस्ट चालू आहे आणि मला डी एम पण आले आणि कमेंट्स पण आले का कोमलताई हे प्रोटेस्ट वगैरे आम्ही बघत आहोत ते कशाबद्दल आहे, किंवा तुम्ही जिथे राहता जिथे राहत आहात तर तिथे काय तुम्हाला धोका वगैरे तर नाही आहे ना, कारण की तिला असं वाटलं का आता मनोज जस्ट जर जर्मनीला मनोज गेले होते, तर मग आता मनोजने तिथे बघितलं असेल तिथल्या सिच्युएशन तिथली सिच्युएशन वगैरे कशी आहे.
हम्म.
तर प्लीज आमच्यासोबत या गोष्टी शेअर करा, कारण की प्रत्येक देशाचं वेगळं असतं. आपण न्यूजमध्ये फक्त बघतो का जर्मनीमध्ये हे तर हे होत आहे किंवा फ्रान्समध्ये ते होत आहे. तर मग आम्ही इथे राहतो तर आमचा एक्सपिरियन्स काय आहे किंवा आम्ही जेव्हा असं दुसऱ्या देशामध्ये घडतं, त्याची बॉर्डर एकदम जवळ असेल तर अशा वेळेस ना काय केलं पाहिजे, तर हे तुम्ही आमच्या व्हिडिओ थ्रू बघतच असतात आणि थोडीफार जी माहिती आहे ती सुद्धा आम्ही आता तुम्हाला सांगणार आहोत. तर तुम्हाला माहिती आहे का मनोज जस्ट आता जाऊन आले बिझनेस मीटिंगला, तर मनोजच्या कंपनीने जस्ट मेल केला होता, तर तो कशाबद्दल होता तर ते मनोजलाच विचारू आपण.
हं. तर असे mails company time to time पाठवत असते. फर्स्ट आपण हे बघू की हे जे प्रोटेस्ट आहे जर्मनीमध्ये ते का चालू आहे. खूप जणांना माहिती असेल की आता अ, जर्मनीमध्ये इलेक्शन्स आहेत आणि जी नवीन गव्हर्नमेंट येणार आहे तर त्यांनी ना काही बिल पास करण्याचा अम, विचार केलेला आहे. तर त्यांनी जे इमिग्रेशन रूल्स आहेत ते स्ट्रिक्ट करायचे अ, ठरवलेलं आहे आणि हे जे रूल्स आहेत ते काही लोकांना आवडत नाही आहे. आता ऑब्वियस आहे की काही ग्रुप असेल त्यांना हे आवडत नसेल आणि त्यामुळे ते अ, त्यांचा जो अम, विचार आहे की आपण जर प्रोटेस्ट केलं तर मे बी जी गव्हर्नमेंट आहे ते हे रूल्स परत घेतील किंवा हे बिल पास होऊ देणार नाही. तर त्यामुळे हे प्रोटेस्ट खूप चालू आहे आणि होल जर्मनीमध्ये जर्मनीमध्ये चालू आहे. म्हणजे असं नाही की पर्टिक्युलर सिटीमध्ये चालू आहे. अ, काही महिन्यापूर्वी बर्लिनला स्टार्ट झालं होतं, मग त्यानंतर भरपूर काही सिटीजमध्ये झालं, अ, फ्रँकफर्टमध्ये सुद्धा आहे. आणि आमची कंपनी मग अ, कारण की तुम्हाला माहिती आहे की अ, माझी कंपनी आहे ती जर्मन कंपनी आहे, तर त्यामुळे तर त्यांचे ते त्यांच्या एम्प्लॉईजला नेहमी ईमेल्स पाठवत असतात की जर तुम्ही ह्या एरियामध्ये असाल तर इथे प्रोटेस्ट चालू आहे, तर त्या ए त्या एरियाजमध्ये जाणं अवॉइड करा. कारण की प्रोटेस्ट जरी आता पण म्हणजे शांतपणे प्रोटेस्ट चालू आहे, एवढं अजून तर काही न्यूजमध्ये असं आलं नाही की काही इन्सिडेंट झालेला आहे, पण प्रोटेस्ट आहे तर तुम्हाला माहिती आहे काही होऊ शकतं. आणि मग बेसिकली असे प्रोटेस्ट चालू असतात तर मग तुम्ही फॅमिलीसोबत किंवा मग इव्हन जनरली तुम्ही एकटेसुद्धा असाल तर अवॉइड करा असं प्रोटेस्टमध्ये जाण्यासाठी. गव्हर्नमेंटसुद्धा हेच म्हणते की अशा प्रोटेस्ट जवळ जाऊ नका. प्लस पोलिसांनी पण हेच सांगितलं की प्रोटेस्ट जे आहेत ते कधीही क्रिटिकल होऊ शकतं, तर मग अवॉइड करा.
हो, आणि त्यासोबतच लक्झमबर्गमधून जे लोक जर्मनीला जातात आता जस्ट फिरायला किंवा जस्ट बॉर्डर क्रॉस करत असतील तर तिथे सुद्धा भरपूर पोलीस आहे, गाड्या थांबून सगळं चेक करत आहे, वर्क परमिट, त्यासोबत तुमचं ड्रायव्हिंग लायसन्स आणि पॉसिबल झालं तर ते पासपोर्ट सुद्धा चेक करत आहे.
हम्म.
तर प्रत्येक जण काय पासपोर्ट काय कॅरी करत नाही, पण मग या दोन गोष्टी तर बघतच असतात. आणि त्यासोबतच आम्ही पण गेलो होतो तर तिथे सुद्धा पोलीस होते, तिथे सुद्धा गाडी अडवली, बघितली अगोदर नंबर प्लेट हा लक्झमबर्गची आहे, तर जस्ट त्यांनी बघितलं आणि आम्ही गेलो पुढे. पण भरपूर अशा गाड्या होत्या, तीन चार गाड्या, त्या त्यांनी साईडला त्यांना सांगितलं होतं साईडला थांबा, त्यांची फुली चेकिंग होत होती, गाडी सगळं बघत होते आणि त्यांचं ते सगळे कार्ड्स वगैरे बघणं चालू होतं. तर मे बी त्यांना थोडासा डाऊट वगैरे आला असेल, त्यांना थोडासा तुम्हाला माहिती आहे पोलिसांना डाऊट येतो तर मग ते थांबवतात, मग सगळी बारीक एकदम विचारपूस करतात, तर तसं होत होतं. आणि आत्ता हे सध्या खूप स्ट्रिक्ट झालेलं आहे. जेवढे पण बॉर्डर्स आहे जर्मनी, परत लक्झमबर्ग, फ्रान्सची जी बॉर्डर,
फ्रान्स सुद्धा फ्रान्सचे सुद्धा रिसेंटली न्यूज आली की त्यांनी खूप स्ट्रिक्ट केले बॉर्डर चेक्स, कारण की फ्रान्समध्ये काही वर्षापासून इलिगल इमिग्रेशन खूप जास्त वाढलेलं आहे. त्यांनी सुद्धा खूप स्ट्रिक्ट केलं आहे बॉर्डर चेक्स. तसंच आता जर्मनीने सुद्धा बॉर्डर चेक्स खूप स्ट्रिक्ट केलेलं आहे. म्हणजे हे प्रोटेस्टसाठी तर आहेच, प्लस त्यांना जे इलिगल इमिग्रेशन होत आहे ते सुद्धा थांबवायचं आहे.
हम्म.
तर मग त्यामुळे हे सगळं चालू आहे. आणि हे पण सांगायचं आहे की जर तुम्ही जर्मनीला जात असाल बाय बाय कार स्पेशली, तर तुम्ही हे जे डॉक्युमेंट्स कोमलने सांगितले, म्हणजे तुमचं residence card, driving licence plus passport possible झालं तर सोबत ठेवा, कारण की ते कधीही चेक चेक करता, कधी तुम्हाला म्हटलं की हे डॉक्युमेंट्स दाखवा आणि तुमच्याकडे नसेल तर मग मे बी तुम्हाला फाईन लागू शकतो किंवा मग तुम्हाला परत तुमच्या घरून कोणाकडनं तरी ते मागावं लागू शकतात.
हो, आणि शक्यतो जर तुम्ही ना बाय कार प्रवास करत असाल विथ फॅमिली तर शक्यतो टाळा तुम्ही, कारण की आत्ता काय झालेलं आहे सगळीकडेच ते प्रोटेस्ट करत आहे. इवन कोणत्या ठिकाणी ते प्रोटेस्ट होणार आहे, कोणत्या तारखेला होणार आहे हे तुम्हाला मी साईडला स्क्रीनशॉट देते, तुम्ही बघू शकता. आणि मला असं वाटतं हे थांबतच नाही, काही दोन महिन्यापासून हे प्रोटेस्ट चालू आहे. तर मी हेच म्हणेल का प्रत्येक देशाला त्यांना असं वाटतं का आपल्या देशाचं चांगलं व्हावं म्हणून ते इथले पॉलिटिशियन्स जे रूल्स वगैरे बनवत असतात.
हम्म. तिथले पॉलिटिशियन हा रूल्स बनवत.
पण काही लोक असतात त्यांना असं वाटतं नाही बाबा चांगलं आहे आपल्या देशासाठी, काही लोक आहेत त्यांना असं वाटतं नाही बाबा हे चांगलं नाही आपल्यासाठी म्हणून ते विरोध करत असतात. पण आपण काय सांगू शकत, आपण तिथं राहत असतो, आपल्याला काय माहिती नाही.
हम्म.
जसं आपल्या देशामध्ये पण काही वेळेस होतं प्रोटेस्ट, पण आपण न्यूट्रल असतो आणि गव्हर्नमेंटला जे चांगलं वाटतं गव्हर्नमेंट ते करत असते. तर तसंच मला असं वाटतं त्या गव्हर्नमेंटला, जर्मन गव्हर्नमेंटला काय गोष्टी चांगल्या वाटत असेल म्हणून ते रूल्स पा जे इमिग्रेशन आहेत त्याच्यामध्ये जे रूल्स आहेत ते पास करत असतील जर्मनीसाठी. तर हे आम्हाला तुमच्यापर्यंत पोचवाय पोचवायचं होतं.
हा, की जर्मनीमध्ये प्रोटेस्ट चालू आहे पण त्याचा इम्पॅक्ट लक्झमबर्गवरती काही नाही आहे, म्हणजे आम्हाला काही धोका नाही आहे किंवा इथे कुठल्याही प्रकारची प्रोटेस्ट चालू नाही आहे. हा, जर ज्यावेळी तुम्ही जर्मनीमध्ये एंटर करतात तर मग तुम्हाला काळजी घ्यायची गरज आहे.
हम्म, हम्म.
हे फक्त जर्मनीसाठीच आहे, म्हणजे बाकीच्या ज्या कंट्रीज आहे, इव्हन फ्रान्स, नेदरलँड्स किंवा बेल्जियम, तिथे सुद्धा काही प्रोटेस्ट चालू नाही आहे, फक्त जर्मनीमध्येच आहे. आणि तेही गव्हर्नमेंटने ऑलरेडी डिक्लेअर केलं की कुठल्या कुठल्या एरियाजमध्ये सध्या प्रोटेस्ट चालू आहे, मग तुम्हाला फक्त ते एरियाज अवॉइड करायचे आहे असं नाही.
आणि आता सध्या तुम्ही जर्मनीमध्ये बघाल ना तर प्रत्येक एरियामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त पोलीस बघायला मिळत असतील.
हो,
शक्यतो एवढं होत नाही, खूप लिमिटेड पोलीस, पण आता प्रोटेस्ट चालू असल्यामुळे ठिकठिकाणी तुम्हाला आहे ना प्रोटेस्ट बघायला बघत हां, तर भरपूर जणांना असं वाट पोलिसांना असं वाटतं दंगे वगैरे व्हायला नको किंवा जिथे ग्रुप दिसला तिथे पोलीस लगेचच तुम्हाला दिसतील.
पेट्रोलिंग पेट्रोलिंग वाढली तिथे खूप.
तर आता सध्याचं तसं वातावरण आहे, पण खूप असं मारामारीचं किंवा असं काही खूप नाहीये, शांततेत प्रोटेस्ट चालू आहे. पण मग पोलीस पण जास्तीत जास्त वाढवलेले आहेत त्यांनी नॉर्मली सगळं सगळ्यांना प्रोटेक्ट वगैरे करण्यासाठी.
हम्म. हो.
त्यांना असं वाटतं सिच्युएशन पेक्षा जास्त बाहेर नको गोष्टी जायला, म्हणून मग त्या गोष्टी आढळून येत असेल. म्हणून मग आता जर्मनीमध्ये किंवा कोणी दुसऱ्या देशातनं जर्मनीला येत असेल सध्या फिरायला, तर त्यांना सांगते सध्या टाळा, विथ फॅमिली तर नक्कीच टाळा. तुमच्या कामानिमित्त तुम्ही जर येत असाल तर गोष्ट ठीक आहे. आता मनोज पण बिझनेस मीटिंगसाठी जातं, या महिन्यात परत त्यांना जायचं आहे, म्हणून ते पण स्वतःची काळजी घेत आहे आणि त्यासोबतच त्यांची जी कंपनी आहे त्यांना अलर्ट करत असतात. आणि भरपूर जणांना काळजी वाटते, कारण की न्यूज बघतात तर त्यांना असं वाटतं अरे कोमल पण जवळपासच राहते, तर मग त्यांना तुम्हाला काळजी वाटणं साहजिकच आहे. ते तुम्ही ना कमेंट्सद्वारे आम्हाला कळवत असता, त्यासाठी खरंच मनापासून धन्यवाद. परीने पॉपकॉर्न बनवलेले आहे.
एकटी एकटी बनवलं.
किती? एकटी बनवले परी.
या
आता मायक्रोवेव्हमध्ये आता परीला येतात.
मला स्वतः सिक्स मंथ्स पूर्वी तुम्हाला शिकवलं होतं ना?
हां, तर मी तिला शिकवलं ते पॉपकॉर्न कसं बनवता, इझी आहे. तर तेव्हापासून परी हां
हा, खूप खूप इझी आहे, खूप खूप इझी आहे, हार्ड नाही आहे.
हार्ड नाही आहे ना?
मग काहीच नाही लागत गरम.
हां, तर मग तेव्हापासून मग त्यांना पॉपकॉर्न अशी खायची इच्छा झाली का, परत परी बेलाला खायची इच्छा झाली का, इवन बेलाला पण खायची इच्छा झाली ना, तर परी बनवून देते. आता बघा तिने पॉपकॉर्न बनवले आणि मला सुद्धा आणून दिले.
टॉय टॉय
बघा इतकं भारी वाटतं हे छोटीशी पॉपकॉर्न. म्हणजे पॉपकॉर्न काही नाही आहे असं काही रेसिपी वगैरे नाही, पण आपल्या मुलांनी आपल्यासाठी असं बनवलं आणि आईस आयतं असं दिलं खायला तर किती भारी वाटतं.
टॉय.
हे बघा हे. आणि परी बेला पॉपकॉर्न म्हटलं का त्यांना खूप आवडतं.
हे ग्लेंटा आहे, ग्लेना.
आणि दोघींचे आज हेअर वॉश केले मी.
हे बघ किती छान दिसते तिचं मेकअप बघ.
आणि परी परीची ते साईड बाय साईड स्टडी पण चालू होती आणि मी जस्ट चेक केलं, होमवर्क दिला होता या मॅडमला तर या छान.
मला
आणि या मॅडमला तर काही स्टडी देत नाही कोणी स्कूलमध्ये ना बेला. तर आता थोडा वेळ त्यांना टायमिंग दिलेला आहे थर्टी मिनिट्समध्ये, फक्त झोपायला नाही, फक्त कार्टून बघायचं थर्टी मिनिट्स.
झोपेला.
त्यानंतर मग स्टडी करायची, नाही तर कोणती आहे ना ॲक्टिव्हिटी करायची, ड्रॉइंग वगैरे करायची. ओके ठीक आहे, फिनिश करा मग. इथे मी परत बेसन पोळी बनवते. साडेसहा झालेले आहे, थोड्या वेळात आम्ही जेवण करायला बसू. फक्त बेसन पोळी करायची राहिली होती, तीन चार करेल आणि त्याला असं मध्ये कट करून घेईल, तुम्हाला दाखवेन मी. आणि चपात्या पण आहे, तुम्हाला मगाशीच सांगितलं, चपात्या आहे. आणि इथे कुकरमध्ये मी भात लावलेला आहे, भात पण थोडासाच होता. आणि हे बनवून झालं तर लगेचच आम्ही जेवण करायला बसू. आणि हा आजचा सॅटर्डेचा दिवस आम्हाला कळालाच नाही ॲक्च्युली. आराम केला, त्यानंतर मग घरातली जी कामं होते तर ती करून घेतली नॉर्मली. आणि आता उद्या तर संडे आहे, उद्या काहीतरी करू प्लॅन, पण आज काय प्लॅन काय झालाच नाही, कारण की मनोज बाहेर गेले होते. त्यानंतर मग आले आता तरी बरं आहे, या सॅटर्डे संडेला मनोजला काम नाही, नाहीतर एव्हरी सॅटर्डे संडेला काम असायचं. मग कुठं जायचं म्हटलं का त्यांचं ऑफिसचं काम संपल्यानंतरच मग आम्हाला निघावं लागायचं. पण सॅटर्डेला तसं पण तुम्हाला माहिती आहे ते सगळं बंद असतं, सॉरी संडेला सगळं बंद असतं, सॅटर्डेला तर ओपन असतं. पण आज तर काही गेलोच नाही, बघूया काय. आणि किचन गार्डनचं तर मी तुम्हाला सांगितलंच, बघूया काय करता येईल थोडंसं वेगळं करता आलं तर नक्कीच करू, नाहीतर मग जसं आहे तसंच छान मेंटेन करू. मग बाकीचे जे व्हेजिटेबल्स वगैरे आहे ते लावू. तर बघूया आता डिस्कस करू आणि जे ठरेल तेव्हा मग मी सांगेल तुम्हाला. चला आता मी हे पटकन बनवून घेते आणि नंतर दाखवते. आता आपण कट करून घेऊ. मी असं करून घेते बारीक आणि असं बारीक बारीक कट करते. हे असं असं कट केलं, असं कट करायचं आहे एकदम असं लांब लांब. हे बघा, पातळ पातळ. आणि मग त्या रश्श्यामध्ये हे टाकायचं आणि खायचं. असं सोप्या पद्धतीने पण बनवतात भरपूर ठिकाणी. आमच्या इथे तर दोन्ही पद्धतीने बनवतात, सकाळीच सांगितलं तुम्हाला. हे बघा, हे बघा, असं तयार आहे. हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye.